yawal तालुक्यातील कोळवद या गावातील गंगापुरी या भागातील रहिवासी एक सव्वीस वर्षीय महिला आपल्या घरी सांगून गेली की मी नर्सिंगच्या कोर्ससाठी yawal ग्रामीण रुग्णालयात जात आहे, असे सांगून घरून निघालेली ही सव्वीस वर्षीय महिला नंतर घरी परत आलीच नाही. या महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर सव्वीस वर्षीय महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक तेरा february रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. कोळवद तालुका yawal या गावातील गंगापुरी या भागातील रहिवासी माधुरी रमेश धंजे वय सव्वीस वर्ष ही महिला आपल्या घरी सांगून गेली की मी नर्सिंगच्या कोर्ससाठी ग्रामीण रुग्णालय yawal येथे जात आहे, असे सांगून ही सव्वीस वर्षीय महिला आपल्या घरून yawal येथे आली होती. दरम्यान नंतर ती घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमित तळवी करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.